नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. जम्मू काश्मीर येथे अपघातात जखमी झालेले माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रकाश गजभिये यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष विमानाने मुंबई येथील लीलावती रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केलंय. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. गजभियेंकडून फडणवीसांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्रकाश गजभिये हे कुटुंबासोबत काश्मीरला फिरायला गेले होते. बर्फावरून पाय घसरून ते पडल्याने त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली होती. त्यांना तातडीने जम्मू येथील एम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. ते कोमात गेले होते, त्यामुळे सर्वांची धाकधूक वाढली होती. त्यांना तातडीने दिल्लीला हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. नंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने हा निर्णय रद्द करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ही बाब कळताच त्यांनी तातडीने त्यांच्या कुटुंबियांसोबत संपर्क साधला. त्यांच्या एम्स रुग्णालयाचा वैद्यकीय खर्च भरून त्यांना विशेष विमानाने मुंबईला आणलं आणि लीलावती रुग्णालयात दाखल केलंय. त्यांचा दिल्ली ते मुंबई खासगी विमानाचा वीस लाखांचा खर्च देखील राज्य शासनाने केलाय. राजकारणात एकमेकांवर आरोप करणारी नेते मंडळी संकट काळात मात्र राजकीय मतभेदांचा विचार करत नाहीये, एकमेकांच्या मदतीसाठी धावतात. याचे उदाहरण या निमित्ताने पुन्हा एकदा बघायला मिळालंय. अशी चर्चा ही राजकीय वर्तुळात चांगलीच होती. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बांधिलकी जपली, अशा शब्दात प्रकाश गजभिये यांनी त्यांचे आभार मानले. प्रकाश गजभिये हे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते. नागपूर महापालिकेत त्यांनी विरोधी पक्षनेते पदही भूषवलंय. तर नागपूर विद्यापीठात ते सिनेट सदस्यही राहिलेत. नागपुरातील नेते असल्यामुळे वेगवेगळ्या पक्षात असूनही देवेंद्र फडणवीस आणि प्रकाश गजभिये यांचे सलोख्याचे संबंध राहिलेत. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.